हे प्रकरण दुर्मिळातील दुर्मिळ प्रकरण आहे. आरोपीला जर जन्मठेपेची शिक्षा दिली तर तो आरोपी तुरुंगात सुद्धा असाच गुन्हा परत करू शकतो. त्यामुळं आरोपीची मृत्यूदंडाची शिक्षा कायम ठेवली जाते. एक ऑक्टोबरला मुंबई उच्च न्यायालयानं सात वर्षांपूर्वी घडलेल्या एका प्रकरणात हा निकाल दिला. ऑगस्ट दोन हजार सतरामध्ये कोल्हापुरात एक घटना घडली. कोल्हापुरातल्या एका पस्तीस वर्षीय मुलानं आपल्या सख्ख्या आईची निर्घृणपणे हत्या केली. इतकंच नाही तर त्या नराधमानं आपल्या आईच्या शरीराचे तुकडे करून ते शिजवून खाल्ल्याचा किळसवाणा प्रकारही केला होता. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर कोल्हापूरसह संपूर्ण महाराष्ट्रातून संताप व्यक्त करण्यात आला. सत्र न्यायालयानं त्याला फाशीची शिक्षा सुनावल्यानंतर हाच निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं आता कायम ठेवलाय. न्यायालयानं हे एक नरभक्षक प्रकरण असल्याची टिप्पणीही केली आहे. ही स्टोरी आहे कोल्हापुरातल्या ह्याच नरभक्षक प्रकरणाची. ही स्टोरी आहे एका मुलानं आईसोबत केलेल्या क्रूरपणाची. ही स्टोरी आहे यल्लम्मा कुचकोरवी या त्रेसष्ट वर्षीय महिलेच्या हत्येची. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. या स्टोरीची सुरुवात होते ती ऑगस्ट दोन हजार सतरा पासून. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार सतराच्या दुपारी कोल्हापूर शहरातल्या माकडवाला वसाहतीत एक आठ वर्षांचा मुलगा खेळत होता. खेळता खेळता तो एका घराच्या दारापाशी थांबला. त्यानं दारातून आत डोकावलं आणि तो जोरात किंचाळला. त्याच्या किंचाळण्याचा आवाज इतका मोठा होता की आजूबाजूचे लोकही त्या घराभोवती गोळा झाले. तेव्हा त्यांनाही घरातलं दृश्य बघून मोठा धक्का बसला. ते घर होतं यल्लम्मा कुचकोरवी यांचं. त्रेसष्ट वर्षीय यल्लम्मा घरात रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे त्यांच्या मृतदेहाशेजारी त्यांचा मुलगा सुनील शांतपणे काहीतरी खात बसला होता. हे विचित्र दृश्य पाहून जमलेल्या लोकांनी ताबडतोब शाहूपुरी पोलिसांना याबद्दल माहिती दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यानंतर यल्लम्मा यांचा मृतदेह विचित्र अवस्थेत पडल्याचं त्यांनी पाहिलं. त्यांच्या मृतदेहाचे असंख्य तुकडे करण्यात आले होते. काही अवयव तेलाच्या डब्यात ठेवण्यात आले होते आणि त्या मृतदेहाशेजारी बसलेला सुनील एका प्लेटमध्ये आपल्याच आईचं हृदय खात होता. ते चित्र पाहून पोलीस सुद्धा काही वेळ स्तब्ध झाले. पोलिसांनी ताबडतोब सुनीलला ताब्यात घेतलं. सुनीलनंच आपल्या आईची इतक्या क्रूरपणे हत्या केल्याचं दिसत असल्यानं पोलीस त्याला घेऊन जाताना वसाहतीतील लोक त्याच्यावर हल्ला करण्यासाठी धावत होते. त्यांच्यापासून वाचवत पोलीस सुनीलला घेऊन पोलीस स्टेशनला आले. एका मुलानंच आपल्या आईची इतक्या क्रूरपणे हत्या का केली याचा पोलिसांनी तपास सुरू केला आणि धक्कादायक खुलासा समोर आला. कोल्हापूरच्या माकडवाला परिसरात त्रेसष्ट वर्षीय यल्लम्मा आपला मोठा मुलगा राजू आणि धाकटा मुलगा सुनील सोबत राहत होत्या. कंगवे, फुगे, पिना विकून त्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायच्या. यल्लम्मा यांचा धाकटा मुलगा सुनील हा दारूच्या नशेच्या आहारी गेला होता. दिवस रात्र तो दारू पिऊन असायचा. कोणताही कामधंदा न करता आईनं कमावलेल्या पैशातून फक्त दारू पिणं हाच त्याचा रोजचा उद्योग होता. त्याचं लग्नही झालं होतं, पण तो आपल्या बायकोलाही दारू पिऊन मारहाण करत असल्यामुळं ती त्याला सोडून गेली होती. यल्लम्मा त्याला सांभाळण्याचा, त्याचं हे दारूचं व्यसन सोडवण्याचा प्रयत्न करायच्या. त्यांना सुनीलच्या या वागण्याचा रागही यायचा, पण आपलाच मुलगा असल्यानं त्या त्याच्यासोबत दिवस काढत होत्या.
पण सुनील मात्र रोज आपल्या आईकडं दारूसाठी पैसे मागायचा, त्यावरून तिच्याशी भांडायचा. मला दारू प्यायला पैसे दे असं म्हणत तो अनेकदा यल्लम्मांना मारहाणी करायचा. पण अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार सतराच्या दुपारी त्यानं केलेलं कृत्य हे किळसवाणं होतं. सकाळपासून घरात दारू पित असलेला सुनील दुपारी बाहेर जाण्यासाठी निघाला. तेव्हा नुकतंच आपलं काम करून विश्रांतीसाठी आलेल्या यल्लम्मांकडं त्यानं दारूसाठी पैशांची मागणी केली. त्यांनी नकार दिल्यानंतर नेहमीप्रमाणे त्या दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झालं. पण या भांडणातून दारूच्या नशेत असलेल्या सुनीलचा पारा चढला आणि त्यानं रागाच्या भरात आपल्या आईच्या डोक्यावर धारधार चाकूनं वार केला. त्याच्या या वारानं यल्लम्मा जागीच कोसळल्या. पण एवढ्यावरच सुनील थांबला नाही. त्यानं आपल्या आईच्या शरीरावरचे कपडे काढून तिचा एक एक अवयव शरीरापासून वेगळा करायला सुरुवात केली. आधी मेंदू, मग हृदय, मग किडनी, लिव्हर असं करत करत त्या नराधमानं तिचे अवयव काढले. त्यानंतर त्याच्या विकृतीनं सगळ्या सीमा ओलांडल्या. त्यानं आईच्या मेंदू, लिव्हर, किडनी या अवयवांना मीठ, तेल आणि मिरची पावडर लावून तव्यावर फ्राय केलं आणि नंतर ते खायला सुरुवात केली. हा सगळा प्रकार उघडकीस आल्यावर संपूर्ण राज्यातून संताप व्यक्त करत सुनीलला कठोर शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली. त्यामुळं सुनीलला कठोरातील कठोर शिक्षा द्यायचं पोलिसांनी ठरवलं. शाहूपुरी पोलीस स्टेशनचे अधिकारी एस एस मोरे या प्रकरणाचा तपास करत होते. त्यांनी सुनील विरोधात सबळ पुरावे गोळा करायला सुरुवात केली. या हत्येचा प्रत्यक्षदर्शी नसल्यामुळं त्यांनी यल्लम्मांचे अवयव डीएनए प्रोफायलिंगसाठी पाठवले. तसंच सुनीलचा शर्ट आणि हातापायाच्या नखांमध्ये असलेले रक्त आणि मांसाचे सॅम्पल्सही पोलिसांनी डीएनए चाचणीसाठी पाठवले. ते सॅम्पल्स यल्लम्मा यांच्याशी मॅच झाल्यानं सुनीलनंच त्यांची हत्या केल्याचं स्पष्ट झालं. तसंच पोलिसांनी या संदर्भात साक्ष देणाऱ्या बारा साक्षीदारांचे जबाबही नोंदवले होते. कोल्हापूर सत्र न्यायालयासमोर या प्रकरणाची सुनावणी सुरू झाली. त्यावेळी सुनीलच्या वकिलांनी त्याला दारूचं व्यसन आहे, दारूच्या नशेत त्यानं ही हत्या केल्याचा युक्तिवाद केला. तसंच त्याला डोकेदुखीचा त्रास असल्यानं तो दारू पितो, त्याचं मेडिकल सर्टिफिकेट हरवलंय, त्याची मानसिक स्थिती बरोबर नसल्याचंही सुनीलच्या वकिलांनी न्यायालयात सांगितलं. पण पोलिसांनी दिलेले जबाब, डीएनए प्रोफायलिंगचे पुरावे सादर करत सरकारी वकिलांनी बाजू लढवली. हत्येआधी आणि हत्येनंतर सुनीलच्या वागण्यामुळं ही शांत डोक्यानं केलेली हत्या असल्याचं त्यांनी न्यायालयाला पटवून दिलं. तसंच सुनीलच्या मानसिक स्थितीबद्दल कोणतेही ठोस पुरावे सादर करण्यात त्याच्या वकिलांना अपयश आल्यामुळं दोन हजार एकवीस मध्ये कोल्हापूर सत्र न्यायालयानं सुनीलला फाशीची शिक्षा सुनावली. ही रेअरेस्ट ऑफ रेअर केस असल्यामुळं सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार सुनीलला फाशीची शिक्षा सुनावण्यात येत असल्याचं त्यावेळी सत्र न्यायालयानं म्हटलं होतं. दरम्यान ही शिक्षा कायम ठेवायची की नाही याचा अधिकार उच्च न्यायालयाला असल्याचंही न्यायालयाकडून सांगण्यात आलं होतं.
त्याचबद्दल उच्च न्यायालयानं एक ऑक्टोबरला सुनावणी पूर्ण करत सत्र न्यायालयाचा निकाल कायम ठेवलाय. हे प्रकरण दुर्मिळातील दुर्मिळ आहे. जर त्याला जन्मठेपेची शिक्षा झाली तर तो तुरुंगातही असाच गुन्हा करू शकतो. हे नरभक्षक प्रकरण असल्यामुळं सुनीलसाठी फाशीची शिक्षाच योग्य असल्याचं उच्च न्यायालयानं म्हटलंय. दरम्यान या प्रकरणाचा तपास करणारे अधिकारी मोरे यांनी याबद्दल प्रतिक्रिया दिली होती. मी आजवर मुंबई आणि राज्याच्या नक्षलवादी भागात अधिकारी म्हणून काम केलंय. माझ्या कारकिर्दीत मी अनेक हत्येच्या घटना आणि मृतदेह पाहिलेत, पण ही घटना माझ्या कारकिर्दीत मी पाहिलेली सगळ्यात क्रूर घटना असल्याचं मोरे यांनी म्हटलं होतं. या प्रकरणाचा योग्य तो तपास करून नराधमाला कठोर शिक्षा करण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या पोलीस आणि वकिलांचंही मोठं कौतुक केलं जात आहे. दोन हजार एकवीसला कोल्हापूरचे तत्कालीन जिल्हा अधीक्षक शैलेश बलकवडे यांनी मोरे आणि त्यांच्या टीमला पंधरा हजार रुपयांचं बक्षीसही दिलं होतं. आता उच्च न्यायालयानंही सुनीलची फाशीची शिक्षा कायम ठेवल्यानं न्यायव्यवस्थेचे सुद्धा आभार मानले जात आहेत. पण फक्त दारूसाठी पैसे दिले नाहीत म्हणून आपल्या आईची एक मुलगा इतक्या क्रूरपणे हत्या करू शकतो हे न पटणारं असलं तरी दुर्दैवानं सत्य आहे.